आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या.
विराट दर्शन हे आपण संपूर्ण देशाला या ठिकाणी दाखवलंय. गुरव समाज कुठंतरी एकटा दुकटा हा समाज. गुरव म्हटल्यानंतर अनेक वेळा लोकांना कोण गुरव अशी म्हणण्याची जिथे पाळी होती, तिथे आज गुरव म्हणता बरोबर हो, सोलापूरचं अधिवेशन तुमच्या समाजाने घेतलं होतं, मुख्यमंत्री तिथे आले होते, उपमुख्यमंत्री तिथे आले होते. अशा प्रकारे भव्य दिव्य सोहळा आपल्या सर्व समाज बांधवांच्या मेहनतीनं आणि परिश्रमानं त्या ठिकाणी संपन्न झाला. आणि मित्रांनो, संत काशीबा महाराज आर्थिक विकास मंडळ तुम्हाला आम्हाला समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी, युवा वर्गाच्या उज्ज्वल भविष्यासाठी राज्याचे कर्तव्यदक्ष, वेगवान, गतिमान सरकार देणारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलं, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी या समाजाची दखल घेतली आणि आमच्या बारा बलुतेदारातला हा एक समाज, ज्याचं स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षातलं बारा बलुतेदारांचं जे बलूत असते, ते बलूत आम्हाला आर्थिक विकास महामंडळाच्या रूपानं सोलापूरच्या अधिवेशनामध्ये दिलं. आज समाजामध्ये तीन डॉक्टर डॉक्टरचा इथे सत्कार केला गेला. समाज बदल रहा है, देश बदल रहा है या वाक्याप्रमाणे आपणही आता शिक्षण घेऊन, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे भारतरत्न बाबासाहेबांनी जे सांगितलं, हे धोरण आता समाजाने अवलंब करण्याची गरज आहे. समाजामध्ये शैक्षणिक क्रांती घडवण्याची गरज आहे. समाजातल्या तळागाळातल्या माणसाला कुठं ना कुठं आधार देण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि म्हणून अधिवेशन झाल्यानंतर आर्थिक विकास महामंडळ उपस्थित सर्व समाज बांधवांनो, बंधू भगिनींनो, सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनो आणि वधूवर मेळाव्यासाठी आलेले आमचे सर्व भावी वधूवर बंधू आणि भगिनींनो, अतिशय आनंदाचा असा हा क्षण की बुलढाणा जिल्हा गुरव समाजाचा हा मेळावा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपन्न होतोय.